मम्मीने आता ना फ्लिपकार्टवरून पार्सल मागवलंय, काहीतरी पोछाचं आहे, तर ती फोडून बघते. फोनला हे लागतंय, सांगितलं लांब धर फोन, तरी पण तू कसा करतोय ब. हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आता सकाळीच बघा पाऊस पडतोय आणि काल माझी फ्रेंड आलेली, तुम्हाला म्हटलं मी कालच्या व्हिडिओत, तसं मला काल सामान आणायला मिळालं नाही, म्हणून आता मला काही झालं तरी झक मारत हा रेनकोट घालून जायलाच पाहिजे सामान आणायला, नाहीतर होणारच नाही. तर आता मी रेनकोट घालते. लो चली मैं टुडू डुडू अपना ग्रीन ग्रीन रेन. वातावरण छान आहे, पण गावात आता थंडीचे दिवस चालू होतात. खरं म्हणजे हे गावातलं हे नाहीये, हे गावात पावसाचे दिवस नाही, गावात पाऊस पडून गेला झाला. आता हे मधीच काहीतरी नवीन सुरसुरा चालू झालंय. गय गे गावात की नाही, हे आताचा मौसम नाहीये. गावात कधी पाऊस पडतो? सप्टेंबर पर्यंतच, गणपती असतो तोपर्यंत. मला तरी असं आठवतंय की गणपतीच्या नंतर कधी पाऊस पडला असं मला कधी आठवतच नाहीये. आता गावात तर सकाळी उठलं की थंडी, तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉग मध्ये बघितलंच असेल. तू कशी दिसशील ह्याच्यात?
पैसे हवे, पैसे हवे.
पैसे नको, खूप आहेत माझ्याकडे पैसे. <laughs> तर काल गाडी करून आणली आहे रिपेअर, बघूया आज तरी स्टार्ट होते काय.
नाही, कपडे धुवायची पावडर आहे. घेऊ काय?
स्टार्टरने झाली बाबा स्टार्ट. होय होय,
सोनू, साबण एक कपडे धुवायची.
आज गाडी स्टार्टरने स्टार्ट झाली, म्हणजे काय बॅटरीचा प्रॉब्लेम होता काय होता काय माहिती. ते बोलले की बॅटरी चार्ज केली, ऑइल चेंज केलं, पण आता झाली एका फटक्यात चालू. तुम्हाला काय वाटतं माझ्या गाडीला किती वर्ष झाली असतील? Let me know in the comment box. Okay Mishti, घरात जा, भिजू नको.
पोचली मी दुकानात आणि आता इकडे घेते पोहे, शेव आणि काय मम्मीने सांगितलेलं ते सगळं सामान, दूध, दही, तेल वगैरे ते सगळं घेतलं आणि घरी आले.
तेल हे तापत ठेवले टोपात, आता त्याच्यात मोहरी घातली, कढीपत्ता घातला, चल चल चल. आणि आता या मिरच्या, धर धर फोन धर, पटकन धर. कसं घालू ते विचारच करत होते. मिरच्या
गुळम गुळम.
नको फोन गॅसकडे एवढ्या जवळ फोन धरायचा नाही. चटका लागला मला.
लाल.
मिरची, कोथिंबीर, सॉरी, मिरची, कढीपत्ता आणि मोहरी. आता मिरच्या मस्तपैकी भाजून घ्यायच्या छानपैकी. आता घालायचा कांदा. वास येते काय कॅमेऱ्यावर?
होय, मस्त होय.
हा? कांदा मस्तपैकी लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे आमचे पोहे झाले तयार. फोनला हे लागतंय सांगितलं लांब धर फोन, तरी पण तू कसा करतोय ब.
हे आपली राई मग.
शेंगदाणे ते. आता हे पोहे रेडी होणार आहेत थोड्या वेळाने. मग हे अदले मधले ऑटोमॅटिक गायब होणार, म्हणजे व्हाईट राहिलेत ते. आणि मग रेडी झाले की तुम्हाला दाखवते की कसे दिसतात ते. मस्त त्याच्यावर कोथिंबीर आणि खोबरं घालणार. तर पोहे आता मस्तपैकी रेडी झालेत बघा. मस्त वरण शिवरते खोबरं, कोथिंबीर आणि हे थोडंसं नंतर वरण घालायला हे एवढंसं ठेवलं, जेव्हा आपण डब्यात पॅक करणार तेव्हा. आणि आता हे मस्तपैकी ढवळून ढवळून घ्यायचं, ढवळून.
खायला कॉफी.
तुम्ही पण या आमच्याकडे कॉफी प्यायला, पोहे खायला.
इकडे कॉफी तयार होते.
मम्मी तिकडे कॉफी बनवते आमच्यासाठी.
हा खायचा आणि ते शिंतोल आणायचा.
ये बन गए पोहा. हे बनवले पोहे, झाले रेडी. 40, जवळजवळ 40 लोकांचे पोहे आहेत हे. तर आता डब्यात पॅक करणार आणि पाठवून देणार. चलो डबा लाव. मिष्टीला मी घातली आंघोळ. अजून तिचे केस थोडे थोडे ओले आहेत. किती आंघोळ घातली ना तरी तिने चाटून चाटून कसं करते बघा. ही आंघोळ घातल्यावर कशी दिसते मिष्टी. इकडे बघ, इकडे बघ गपोरे. मम्मीने आता ना फ्लिपकार्ट वरून पार्सल मागवलंय, काहीतरी पोछाचं आहे, तर ती फोडून बघते.
अगं पोछा खराब हाताने पिळायला लागतो ना, आणि हा आता नवीन आलाय, पिळायला हाताने नाही लागणार, डायरेक्ट असं खेचलं ना की पाणी बाहेर येणार, कळलं?
काप ना कत्रीने, फाडते कशाला बॉक्स, रिटर्न बिटर्न करायला लागलं तर.
हे त्याच्यात अजून एक बॉक्स आहे.
तर हा आहे हा पोछा, बघा.
हा बघ.
मॉप.
असा म्हणजे असं पिळायचं.
डिस्पोजेबल.
हा बघ, तीन पार्ट मध्ये आहे तो, त्याला हे करायचं.
जोड आता.
सोपं आहे एकदम जोडायचं.
ते बघितलंस काय? हे झालं जोडून, लगेच अटॅच होतं ते. इझी आहे असेंबल करणं. घट्ट लाव, हे फिरव. आणि हे आहे वरती पकडायचं त्याला.
हे काय समजत नाही अजून मला, काय बघूया.
तसं नाही ग, तिकडून तेही फिरव.
हा थ्रेड आहे तो, त्याला दपटायचं नाही.
आता हे जोडलं, जोडताना तुम्हाला मी दाखवलं ना, पण ह्याला स्क्वीज कसं करायचं ते एक टास्कच होता. मी 2-3 व्हिडिओ बघितले पण काय कळलं नाही. पण ह्याला असं स्क्वीज करायचं, हे वरून वरून प्रेस करायचं खाली, तर हे असं स्क्वीज होतं. हे बघा, जवळ घेऊन दाखवा. काय झालं गं?
आता झालेलं बरोबर. वाकडं बिकडं करायचं नाही, दांडा सरळ ठेवायचा उभा.
आता मी तयारी केली आहे आणि जाते बाजारात उद्याचं सामान आणायला. उद्या नाश्त्याला आहे अंडा मसाला आणि भजी पाव. तर उद्याचं सगळं सामान घेऊन घरी येणार. आणि हे आहेत, हे ठेवलेत मी जुने ट्रे, ते आता द्यायचे त्यांना रिटर्न आणि दुसरे घेऊन यायचे. आता प्रज्वलची मी वाट बघते, किती वेळ झाला गेलाय, येतच नाही गाडी घेऊन. हळूहळू आला आला. आता मी जाते हळूहळू, निघते जायला. चला बाय बाय. हे ही सुटली कशी हिरोईन. पोचली मी बाजारात आता. इकडे पोलीस स्टेशनचा आमचा गणपती असतो 21 दिवसांचा, कुडाळ पोलीस स्टेशनचा. तर तिकडे आता भजनाची डबल बारी चालू आहे आणि गर्दी बघा किती आहे ती. आता मी काय सगळीकडे फोन धरून शूट करू शकत नाही, म्हणून लांबूनच थांबून केलं शूट, कारण तिकडे पोलीस आहेत, माझ्यावर चलान कट होईल. चला आता मी पेट्रोल भरायला जाते पुढे.